तर ईडी ह्यांच्या पाठीमागे ईडीची बीडी लागलेली आहे, कुठेतरी हे घाबरलेले आहेत म्हणून यांचा उमेदवार अजूनही जाहीर होत नाहीये आणि कुठेतरी ईडीचा ससेमिरा हा यांच्या मागे लागू नये म्हणून ह्या लोकांनी अजूनही उमेदवार जाहीर केलेला नाहीये.
ऐन वेळेमध्ये निवडणुकीतून माघार घेणार असं काहीसं म्हणणं आहे का?
नाही, कुठेतरी यांना ईडीची भीती आहे म्हणून ह्या लोकांनी अजूनही उमेदवार जाहीर केलेला नाहीये. ऐन वेळी पलटी मारण्याची ही बहुजन विकास आघाडीची नवीन सवय नाहीये. हे यांचे नेहमीच आहे की ऐन वेळी हे काहीतरी वेगळा डाव खेळतात.
एकीकडे बहुजन विकास आघाडीने निवडणूक लढायची तयारी केली असं दाखवलं जातं आणि दुसरीकडे सूत्रांकडनं अशी माहिती येते की आगरी सेनेने बहुजन विकास आघाडीच्या विरोधामध्ये काही गोष्टी तयार केलेल्या आहेत.
आगरी सेना तुम्ही जे मटेरियल म्हणतात ना, ह्यांनी जे घोटाळे केलेले आहेत, ह्यांनी 30 वर्षाच्या ह्यांच्या गलिच्छ राजकारणामध्ये जे काही केलेलं ते जनतेसमोर येणार.
आगरी सेनेने काही मिसाईल्स तयार केलेले आहेत, ते तुम्ही सांगणार नाहीत, त्या सगळ्या गोष्टी गुलदस्त्यातच राहणार आहेत.
ते योग्य वेळेला आम्ही जनतेसमोर आणू.
आपण पाहताय top 10 Maharashtra news. Lok Sabha निवडणुकीची तारीख जाहीर झाली. महाराष्ट्रात अनेक मतदारसंघामध्ये आपल्याला पेच पाहायला मिळतोय. त्यातील एक मतदारसंघ म्हणजे Palghar Loksabha मतदारसंघ. सुरुवातीपासूनच बहुजन विकास आघाडी ही निवडणूक लढणार असं बहुजन विकास आघाडीचे वरिष्ठ नेते सातत्याने सांगतात आणि त्याची सुरुवात देखील आपल्याला पाहायला मिळते. असं असताना बहुजन विकास आघाडीची सर्वात विरोधक संघटना जर आपण पालघरमध्ये पाहिली तर ती पहिली संघटना म्हणजे आगरी सेना. आगरी सेनेचा या विषयावरती काय आहे जाणून घेण्यासाठी आज आपल्यासोबत आगरी सेनेचे पालघर प्रवक्ते जयेश पाटील आहेत. जाणून घेऊया या निवडणुकीत आगरी सेनेची नेमकी काय भूमिका असणार, असं काय कारण आहे की बहुजन विकास आघाडीने अजूनपर्यंत आपला उमेदवार घोषित केला नाही. या सर्व विषयावरती आगरी सेनेचं नेमकं काय म्हणणं आहे जाणून घेऊया. जयेशजी, या कार्यक्रमात आपलं खूप खूप स्वागत. आगरी सेना बहुजन विकास आघाडीची विरोधक म्हणून ओळखली जाते. आता स्वाभाविक आहे की या निवडणुकीत बहुजन विकास आघाडी ही निवडणूक लढणार आहे हे जवळजवळ जाहीर झालेलं आहे. पेच आहे तो फक्त नावामध्ये. मग या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीचा उमेदवार कोण असेल? राजेश पाटील यांचं नाव चर्चेत आहे, बळीराम जाधव यांचं नाव चर्चेत आहे. असं असताना आगरी सेनेची भूमिका काय?
आगरी सेना ही सतत भूमिपुत्रांच्या पाठीशी उभी आहे.
इथे भूमिपुत्रांवर जे अन्याय ह्या भूमाफियांनी गेल्या 30 वर्षात केलेले आहेत, जे घोटाळे यांनी केलेले आहेत, ते वेळोवेळी आगरी सेनेने उघडकीस आणलेले आहेत. आगरी सेना ही कोणत्याही एका पक्षाच्या विरुद्ध नाहीये, आगरी सेना ही या भूमाफियांच्या विरुद्ध आहे. आणि इथले जे भूमाफिया आहेत, जो पक्ष आहे बहुजन विकास आघाडी पक्ष, हा बहुजन विकास आघाडी पक्ष पालघर लोकसभेचा उमेदवार अजून यांनी जाहीर केलेला नाहीये. आणि ह्याच्या मागचं मुख्य कारण हे आहे की एन्फोर्समेंट डायरेक्टर ईडी ह्यांच्या पाठीमागे ईडीची बीडी लागलेली आहे. कुठेतरी हे घाबरलेले आहेत म्हणून ह्यांचा उमेदवार अजूनही जाहीर होत नाहीये. बहुजन विकास आघाडीची वृत्ती ही पाठीत खंजीर खुपसण्याची वृत्ती आहे. ह्यांनी ज्या पक्षातून हे आले त्या पक्षाच्या पाठीतच ह्या लोकांनी खंजीर खुपसला, त्याच लोकांच्या ह्या लोकांनी जमिनी खाल्ल्या. ह्यांच्या कुटुंबियामधले बहुतांशच्या मागे ईडीच्या नोटीस आलेल्या आहेत, काही फॅमिली मेंबर्स आहेत जे ईडीचा कारावास सुद्धा भोगून आलेले आहेत. आणि कुठेतरी ईडीचा ससेमिरा हा ह्यांच्या मागे लागू नये म्हणून ह्या लोकांनी अजूनही उमेदवार जाहीर केलेला नाहीये.
तुम्हाला काय वाटतं की बहुजन विकास आघाडी फक्त याचा कांगावा करते आणि ऐन वेळेमध्ये निवडणुकीतून माघार घेणार, असं काहीसं म्हणणं आहे का तुमचं?
नाही, आपण बघत असाल की एन्फोर्समेंट डायरेक्टरी ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सोडत नाही. आताच एक ज्वलंत उदाहरण आहे, अरविंद केजरीवाल हे सध्या कारागृहात आहेत. हे कुठेतरी दबाव तंत्र वापरतात, कुठेतरी यांना ईडीची भीती आहे म्हणून ह्या लोकांनी अजूनही उमेदवार जाहीर केलेला नाहीये. ऐन वेळी पलटी मारण्याची ही बहुजन विकास आघाडीची नवीन सवय नाहीये. हे यांचे नेहमीच आहे की ऐन वेळी हे काहीतरी वेगळा डाव खेळतात.
नाही, पण त्यांच्या वरिष्ठ नेत्यांनी या सगळ्या गोष्टींचा पहिलाच खुलासा केलेला आहे की आम्ही निवडणूक लढणार आहोत, कारण 6 आमदारापैकी 3 आमदार त्यांच्याकडे आहेत, चांगलं मताधिक्य त्यांच्याकडे आहे, ही गोष्ट नाकारता येणार नाही. आणि जर ते निवडणूक नाही लढले तर येणाऱ्या विधानसभेला त्यांना त्याचा त्रास होईल असंही अनालिसिस आहे. मग असं असताना निवडणूक तर त्यांना लढायचीच आहे.
कुठेतरी आम्ही निवडणुकीला उमेदवार उभा करणार आणि त्याचं दबाव तंत्र वापरायचं आणि कुठेतरी out of the जाऊन सेटलमेंट करायची, म्हणजे बार्गेनिंग पॉवर हे स्वतःकडे ठेवतात. आणि हे स्वतःकडे का ठेवतात बार्गेनिंग पॉवर? तर ह्यांना माहिती आहे की एका साईडला ईडीची यांना भीती आहे आणि एका साईडला असं दाखवतात की आम्ही कोणाच्या बापाला भीत नाही, ईडी असेल का बीडी असेल. पण मुळात हे ईडीलाच घाबरलेले आहेत म्हणून हे उमेदवार उभे करत नाहीये. आणि जास्तीत जास्त येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका असतील त्याच्यामध्ये आमदार यांचे जे 3 आमदार आहेत, अजून आमदारकीची सीट कुठे वाढवता येईल का, कुठे कोणाला कॉम्प्रोमाइज करता येईल का, कोणाला दबावतंत्र वापरता येईल का, हे यांचा मागचा उद्देश आहे.
नाही, पण हा जो डावपेच आहे तो महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळतो. अनेक असे मतदारसंघ आहेत, जसं बारामती आहे, गोंदिया आहे, या बऱ्याच मतदारसंघामध्ये पेच आहे. मोठ्या मोठ्या पक्षांनी अजूनपर्यंत घोषित केले नाहीत. त्यात बहुजन विकास आघाडीने उशिरा जर आपला उमेदवार घोषित केला, त्यात मग गैर काय आहे?
राज्यात राज्यस्तरीय जे पक्ष आहेत त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये त्यांना उमेदवार उभे करायचे असतात, पण बहुजन विकास आघाडी हा फक्त पालघर पुरता मर्यादित आहे. त्याच्यामुळे बहुजन विकास आघाडीला मुंबई असेल किंवा कल्याण असेल किंवा ठाणे असेल इथे उमेदवार उभे करायचे नाहीये. बहुजन विकास आघाडीचा बालेकिल्ला म्हणजे ते सांगतात की आमचा बालेकिल्ला हा पालघर आहे, आम्ही पालघरवरतीच लक्ष देतो. मग कुठेतरी हे दबाव तंत्र वापरायचं, कुठेतरी एका साईडला वरिष्ठांचे आदेश ईडीचा विषय बघायचा आणि एका साईडला लोकांना दाखवायचं की बाबा आम्ही तर उमेदवार उभे करणार आहेत. एक ही बहुजन विकास आघाडी जे वर्षानुवर्ष राजकारण करत आहे हे कुठेतरी त्यांनी बंद करावं.
तुम्ही तर सूत्रांकडनं अशी माहिती आहे की बहुजन विकास आघाडी लढणार आहे म्हणून आगरी सेनेने शस्त्र तयार केलेले आहेत. विरोधकाची भूमिका पार पाडण्यासाठी आगरी सेना सज्ज झालेली आहे. आगरी सेनेकडे तसा मटेरियल देखील तयार केलेला आहे.
आगरी सेना ही सातत्याने इकडच्या भूमाफियांविरुद्ध लढते आहे. त्याच्यात मागच्या वेळेला पोटनिवडणुकीच्या वेळेला आगरी सेनेने आपला जाहीर पाठिंबा माननीय श्री राजेंद्र गावित साहेबांना दिलेला. त्यानंतरच्या इलेक्शनला सुद्धा राजेंद्र गावित साहेबांनाच आगरी सेनेने आपला सपोर्ट दिलेला. त्याच्यामुळे आगरी सेना हा त्यांचा स्टँड घेणार. आमचे अध्यक्ष आहेत राजाराम साळवी साहेब, त्यांचे आदेश असतील, कैलाश काकांचं मार्गदर्शन असेल, याच्यात आगरी सेना कार्यरत राहणार आणि आगरी सेना योग्य उमेदवारांना त्यांचा पाठिंबा जाहीर करणार.
एकीकडे बहुजन विकास आघाडीने निवडणूक लढायची तयारी केली असं दाखवलं जातं आणि दुसरीकडे सूत्रांकडनं अशी माहिती येते की आगरी सेनेने बहुजन विकास आघाडीच्या विरोधामध्ये काही गोष्टी तयार केलेल्या आहेत. नेमक्या काय गोष्टी आहेत? तुम्ही विरोधक प्रचार करणारे म्हणून तुमची ओळख आहे. पावसाळ्यात तुमचे नेते ट्रॅक्टरवरती जाऊन भाई ठाकूरांच्या घरात जाऊन, घराच्या दरवाजात जाऊन त्यांना शिव्या देतात, त्यांच्या विरुद्ध बोलतात. मग या निवडणुकीमध्ये काय, म्हणजे त्यावेळेला तुम्ही ट्रॅक्टरने गेलेला आहे, या निवडणुकीत तुम्ही काय वापरणार?
आगरी सेना तुम्ही जे मटेरियल म्हणतात ना, आगरी ह्यांनी जे घोटाळे केलेले आहेत, ह्यांनी 30 वर्षाच्या ह्यांच्या गलिच्छ राजकारणामध्ये जे काही केलेलं ते जनतेसमोर येणार आणि ते योग्य वेळेला आगरी सेना जनतेसमोर आणणार.
म्हणजे जनतेसमोर येणार म्हणजे नेमकं काय, म्हणजे नेमकी तुम्ही काय तयारी केली? कारण पावसाळ्यात तुम्ही ज्यावेळी Hitendra ठाकूरांनी पत्रकार परिषद घ्यायची ठरवली होती, त्यांनी एक चांगली एक स्ट्रॅटर्जी तयार केली होती आणि ऐन वेळेला तुमचे जे महाराष्ट्र उपाध्यक्ष कैलास पाटील आहेत त्यांनी चक्क खाली जाऊन लोकांच्या म्हणजे बहुजन विकास आघाडीच्या म्हणण्यानुसार तमाशा केला आणि कुठेतरी Hitendra Thakur आले नाहीत. मग अशी काय तयारी केलेली आहे की या सगळ्या गोष्टी जनतेला पाहायला मिळणार आहे?
तुम्ही ज्या गोष्टीला तमाशा म्हणतात ते तमाशा नाहीये, तर Vasai Virar च्या जनतेला आम्ही दाखवलेली वस्तुस्थिती आहे. आज कॉलेजच्या बाहेर 7 ते 8 फूट पाणी भरतं आणि आता ह्यांनी काय केलंय की तिकडची रोडची हाईट वाढवायला लावलाय. पण रोडची हाईट वाढवून हे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत का? आम्ही जे लोकांना दाखवतो हे वस्तुस्थिती दाखवतोय. आज तुम्ही बघत असाल तर Vasai Virar महापालिकेच्या अंतर्गत 800 पेक्षा जास्त आरक्षित भूखंड होते, त्याच्यापेक्षा किती शिल्लक राहिल्यात? कोणाच्या कार्यकाळात सगळे आरक्षित भूखंड खाल्ले? ह्यांच्याच कार्यकाळात.
त्याच्यामुळे येणाऱ्या इलेक्शनमध्ये आगरी सेना जे मटेरियल आगरी सेनेकडे आहे, जे ह्यांनी 30 वर्षात दुष्कर्म इकडे केलेले आहेत, जे ह्यांनी पाप यांनी घोटाळा केलेले, ते आगरी सेना जनतेसमोर आणणार.
म्हणजे आगरी सेनेने काही मिसाईल्स तयार केलेले आहेत, ते तुम्ही सांगणार नाहीत, त्या सगळ्या गोष्टी गुलदस्त्यातच राहणार आहेत.
ते योग्य वेळेला आम्ही जनतेसमोर आणू.
धन्यवाद जयेशजी. Palghar Loksabha निवडणुकीतली सगळ्यात महत्वाची बातमी ही असणार आहे की आगरी सेना विरोधकाची भूमिका कशी निभावणार आहे. बहुजन विकास आघाडीच्या विरोधक म्हणून ओळखली जाणार आहे. त्याचबरोबर बहुजन विकास आघाडीच्या विरोधात त्यांनी काहीतरी नवीन एक प्लान तयार केलेला आहे आणि त्यात त्यांनी असंही सांगितलेलं आहे की बहुजन विकास आघाडी लोकसभा निवडणूक लढवणारच नाही. Hitendra Thakur ईडीला घाबरलेले आहेत. Hitendra Thakur यांचे जे मोठे बंधू आहेत Bhai Thakur यांच्यावरती सुद्धा ईडीचं सावट असेल. मग या सगळ्या जर गोष्टी झाल्या तर Palghar Loksabha निवडणुकीमध्ये आगरी सेना एक निर्णायक भूमिकेवरती जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता हे पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जर बहुजन विकास आघाडी ने जर Palghar Loksabha निवडणूक लढवायची तयारी केली तर आगरी सेनेने जे मिसाईल्स तयार केलेले आहेत, जे शस्त्र तयार केलेले आहेत ते आपल्याला पाहायला मिळतील. आता हे पाहण्यासारखं ठरेल की येणाऱ्या काळामध्ये ही लढाई कोणत्या स्तरावरती जाईल. आरोप प्रत्यारोप हे चालूच असतात, परंतु बहुजन विकास आघाडी म्हणजे साप आणि आगरी सेना म्हणजे मुंगूस. अर्थातच साप आणि मुंगूस की लढाई Palghar Loksabha निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळणार आहे. Top 10 Maharashtra news, Palghar.